नमस्कार आपण पाहत आहात सुंदर भारत न्यूज आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला इन्स्टिट्यूट पाहूयात याला शासकीय मंत्रिमंडळाची सुद्धा मान्यता असते परंतु आता त्यामध्ये सुद्धा राजकारण जर दिसत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे नवीन राजकारण शासन यामध्ये शोध करत आहे संशोधन करण्याच्याऐवजी जर वसंतदादा इन्स्टिट्यूट शोध करत असेल संशोधन करत असेल ए आयच्या प्रणालीवर सुद्धा त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब असतील किंवा तिथे असलेल्या सगळ्या जे सदस्य आहेत त्या लोकांनी याच्यावर सुद्धा आधुनिक टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या रोपावर संशोधन अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं इन्स्टिट्यूट आहे त्यात राजकारण आणू नये असं मला वाटतं पण दुर्दैव आहे अशा प्रकारची चौकशी जर करायची आदेश दिले असतील मला वाटतं की आता राजकारणाची ही भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे मुख्यमंत्र्यांनी जाणून बुजून अजित पवारांना टार्गेट करण्यासाठी हे आदेश दिले आहेत कारण अजित पवार नाही मला माहीत नाही की त्याच्यासाठी का मला असं वाटतं की पूर्वी एक अतिवृष्टीच्या बाधित असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सीएम फंडामध्ये आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा निर्णय जो झाला होता त्याला शेतकऱ्यांचा विरोध झाला शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधीचा विरोध झाला आणि तो विरोध झाल्यामुळे मग हिकडे तुम्ही देत आहे मग तिकडे का देत नाही अशा प्रकारची भावना आहे का असं मला त्यात खरं तर आधी एकनाथ शिंदे झाले त्यांच्या योजना बंद केल्या गेल्या आता ज्या शुगर इन्स्टिट्यूटमध्ये दादर लक्ष घालत आहेत त्याच्याकडे मुख्यमंत्री लक्ष केंद्रित करतात असं दिसून येते का नाही आता शतप्रतिशत कालच अमित भाईंनी सांगितलं की आता कोणाच्याही कुबड्यांची आम्हाला गरज नाही आता शतप्रतिशत भाजपा अशा प्रकारचा घेत असेल तो या भाजपचा आतापर्यंत प्रवास बघितला तर मला वाटतं की ते मित्रांचा फक्त तेवढ्या पुरताच वापर करतात नंतर सोडून देतात त्याच हे प्रत्यंतर आहे का मग सांगता येत नाही म्हणजे गरज संपली आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कदाचित दबावाचं राजकारण असू शकतो पण ह्याच मला वाटत नाही दबावाचं राजकारण आहे ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची चौकशी का केली आहे याची माहिती घेतली घ्यावी लागेल एकीकडे तुमचे सहकारी असलेले बच्चू कडू बैठकीसाठी देखील उपस्थित झाले नाही त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकार काहीच करत नाही नाही आता बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन घेतलंय तसं महाविकास आघाडी यांनी सुद्धा मग आम्ही स्वतः आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये पहिलं नाशिकला मोर्चा काढला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही आंदोलनाला बसलो होतो काळी दिवाळी साजरी केलेली आहे परत आम्ही ती आंदोलनाची तीव्रता वाढवतो आहे अजूनही पाऊस पडतो आहे शिवसेनेने सुद्धा मोर्चा काढला संभाजीनगरमध्ये याचा अर्थ शेतकऱ्यांच्यासाठी आक्रोश करण्याचा प्रयत्न आपण सातत्याने आम्ही सगळेजण करतो आहे त्यामध्ये बच्चू कडूसुद्धा महाराष्ट्रामध्ये आता पुढाकार घेत आहे मला वाटतं की आता शेतकऱ्यांची आर्थ देतो मदत सांगितली पण ते सुद्धा केंद्राचे साडेचारशे पाचशे कोटी आले आणि राज्यांनी काहीतरी द्यायचे शेतकऱ्यांच्या पेक्षा आता सरकारला कर्ज देण्याची वेळ आली अशी परिस्थिती राज्यात आहे दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना मदत देऊ असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं दिवाळी गोड करू शेतकऱ्यांची मात्र अजूनही कोणाला मदत मिळाली नाही त्या उपर पाऊस अजूनच जास्त पडतो अजून जास्त नुकसान शेतकऱ्यांचं शंभर टक्के आहे आणि आता मंत्र्यांना घेराव घातला जातो शेतकऱ्यांकडून मंत्र्यांना विचारल्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्रीसुद्धा म्हणत आहेत की आम्ही मुख्यमंत्री म्हणत आहेत की आम्ही कर्जमाफी देणार नाही असं कधी पण आत्महत्या करायला लागत आहेत शेतकऱ्यांना कर्जमाफी तुम्ही कधी देणार याचा एकदा मुहूर्त शोधा बच्चूकडून सांगितलं आता कोणाची वा मुहूर्त बघताय का काय तशा पद्धतीने एकदा मुहूर्तरी सांगावं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा तरी भेटेल कालपासून पक्षाच्या बैठकाला सुरुवात झालेली आहे काल अनेक जिल्ह्यांचा तुम्ही आढावा घेतला काय नक्की सध्याची पक्षाची स्थिती आहे आणि स्थानिक निवडणुकीसाठी काय नक्की आदेश पदाधिकाऱ्यांना देण्यात आले कालपासून आदरणीय पवारसाहेब सेन सुप्रियाता असेल आणि पक्षाचे वरिष्ठ नेते आम्ही सगळेजण बैठका घेतोय काल काही जिल्ह्यांचे झाले तर आज मराठवाडा वगैरे उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांच्या बैठका आता होतील माझ्या माहितीप्रमाणे प्रमुख पदाधिकारी आणि त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष वगैरे यांची बस बैठक घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर जात असताना यामध्ये पक्षाची परिस्थिती पक्षाच्या कुठल्या जागा लढवायच्या त्यांचे म आपण मनोगत ऐकून घेतलेलं आहे त्यांच्या सूचना ऐकून घेतलेल्या आहे पुढच्या वेळा तशा पद्धतीने आम्ही स्थानिक पातळीवरच त्यांना निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहे उमेदवार निवडीपासून त्या अगदी आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही अधिकार त्यांना दिलेले आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामाला लागावं अशा सूचना केलेल्या आहेत काल त्यातून आमच्याकडे सुद्धा आता पक्षाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांच्या बाबतीमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करतो आहे कारण वेळ लागाय नको निवडणूक अधिक सरकारच्या आधिपत्याखाली काम करते अचानक कशा कशाप्रकारचं निवडणूक कधी जाहीर करेल आम्ही तर त्याला विरोध केलेला आहे यादी आज बघितला असेल तर तुम्ही दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्याच राज्याला बाजूला सारून त्यांनी बारा राज्यांचा आता परत एस आरच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी करायला सुरुवात केलेली आहे मत प पत्रिका परत छाननी मत या यादी छाननी मतदार यादी छाननी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आमचं म्हणजे महाराष्ट्राची करावी पण ते काय बोलतात की निवडणूक प्रक्रिया झाली म्हणून करत नाही पण आम्ही निवडणुका कधी राहिलो लागली तरी आम्ही सज्ज आहोत अशा प्रकारचा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न अहिल्यानगरमध्ये नक्की काय ठरलं आहे जी माहिती मिळते त्यानुसार की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ शकता असं कळते काल आम्ही सगळीकडे महाविकास आघाडी म्हणून प्राधान्य दिलेलं आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात असतील काँग्रेसचे नेते त्याचबरोबर सुप्रियाताई होते आमचे तिकडचे निलेश ट्रिलंके असतील रोहित पवार असतील अनेक मंडळी त्या ठिकाणी बसल्या होत्या आणि काल अहिल्यानगरची एक स्ट्रॅटर्जी ठरवायची ठरलेली आहे की महाविकास आघाडी म्हणून आपण पुढे जायचं त्याची प्राथमिक चर्चा काल इथे झालेली आहे ठाकरे गटाचं काय म्हणणं आहे कारण काल काँग्रेसचे नेते आणि तुमच्या पक्षाचे पदाधिकारी होते मात्र ठाकरे गटाचं काय म्हणणं आहे ठाकरेगडाच्या लोकांच्या बरोबर त्या त्या जिल्हा स्तरावर निर्णय झालेला आहे त्यांच्यावर चर्चा चालू आहे त्यांचा पण त्याप्रमाणे बैठका करून आम्ही निर्णय घेतोय आम्ही पहिलं प्राधान्य पद्धतीने आपण ह्या निवडणूक एस बी एन चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद